नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील पाचगाव पानंद या भागात दुपारी उसाच्या फडाला अचानक आग लागून शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. गावातून नदीकडे जाणाऱ्या पाचगाव पानंद या नावाने प्रचलित असणाऱ्या शेतामध्ये आज दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान अचानक आग लागून जवळपास चाळीस ते पन्नास एकर शेतातील ऊस जळून खाक झाला आहे. यामध्ये संजय मोरे, प्रकाश मोरे, रवींद्र आवटे, नाईक इत्यादी शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. वर्षभर जीवापाड जपलेलं पीक डोळ्यादेखत जळून खाक झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. खत, पाणी, बी बियाणे, मशागत यांच्या वाढलेल्या किमती आणि ऊसाला मिळणारा दर याचा मेळ घालताना शेतकरी मेटाकुटीला आला आहे. या झालेल्या नुकसानीने शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. दुपारच्या दरम्यान ही आग लागल्याने आगीची तीव्रता मोठ्या प्रमाणात होती. शेताला शेत लागून असल्याने आग वाढत गेली, त्यामुळे आग आटोक्यात आणणे शक्य झाले नाही. ही आग महावितरणच्या लाईट पोलवरून स्पार्किंग होऊन झाल्याची प्राथमिक चर्चा शेतकऱ्यांच्या मध्ये होती. या भागातील लाईट पोलवरील तारा या खाली लोंबकळत असतात. वारंवार सूचना देऊनही महावितरणकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले. म्हणून या भागातील जवळपास पंचवीस ते तीस शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयावर धडक मारली, पण या ठिकाणी महावितरणचे अधिकारी सुट्टीवर असल्याने कोणतीही कार्यवाही झाली नाही. दरम्यान महावितरणचे अधिकारी काळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या गोष्टीला दुजोरा दिला, कारण या शनिवार आणि रविवार या भागात सकाळी लाईट ही सिंगल फ्यूज असते, त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊ शकत नाही असे सांगितले. परंतु ही आग महावितरणच्या शॉर्ट सर्किटमुळेच लागली असल्याने आपणास महावितरणकडून नुकसान भरपाई मिळावी अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. एस बी न्यूज मराठीसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.